गणेश हाकेजी, तुम्ही सुद्धा हे वक्तव्य ऐकलं असेल. आम्ही सकाळी हे वक्तव्य दाखवलं होतं, आता पुन्हा एकदा दाखवलेलं आहे. रावसाहेब दानवेंनी ज्या पद्धतीची भाषा वापरलेली आहे, शेतकऱ्यांना साले असं संबोधलेलं आहे, तुम्हाला पटतंय का?
नाही नाही नाही, काय आहे की ते तुम्ही दोन गोष्टी त्याच्यातले करता आहात की शेतकऱ्यांना तसा शब्द त्यांनी वापरलेला नाही.
बर.
तुम्ही अर्थाचे अनर्थ करून बरं का की तुम्ही ती तुम्हाला ते मीडिया त्या पद्धतीनं दाखवत आहे, शेतकऱ्यांना तो शब्द वापरलेला नाही.
बर, मग कुणाला वापरलाय?
आपल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये बोलत असताना आपण शेतकऱ्यांना खूप मोठ्या म्हणजे मदत केलेली आहे.
हम्म
आतापर्यंत जेवढी मदत झाली नाही त्या पद्धतीची मदत आपण केली आहे.
हम्म
ही कार्यकर्त्यांना लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजेत. लोकांनी तुम्ही कार्यकर्त्यांपेक्षा समोर बोलत होते, तो कुठे जाहीर सभेमध्ये बोलत होते, म्हणत होते की हे लोकांपर्यंत आपण लोकांना सांगितलं पाहिजे, शेतकऱ्यांना सांगितलं पाहिजे की आपण आतापर्यंत अशा स्वरूपाची मदत यापूर्वी कुठल्याही सरकारनं केलेली नव्हती, या सरकारनं केलेली आहे.
हम्म हम्म
सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, शेतकऱ्यांना मदत करण्याची या सरकारची प्रामाणिक इच्छा आहे, हे लोकांपर्यंत तुम्ही सांगायला पाहिजे.
हम्म
अशी ही ते त्यांच्या कसं आहे की यापूर्वी सुद्धा एक दोन वेळा दानवे साहेबांच्या या बोलण्याच्या संदर्भामध्ये त्याचा एक पतंगड बनवून त्याची चर्चा माध्यमांनी केली होती. दानवे साहेब हे ग्रामीण भागातला एक फार तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि ग्रामीण भागामध्ये जी बोलण्याची भाषा आहे ती त्याला थोडंसं मोकळ्या ढाकळ ज्याला आपण शब्द वापरतो तशा स्वरूपाची भाषा असते.
हम्म गणेश हाकेजी, तुम्ही मला असं वाटतं की हा बाईट नीट ऐकलेला नाहीये.
त्या शब्दाचा शब्दशः अर्थ घेऊन नाही, त्या शब्दांचे शब्दशः अर्थ घेऊन त्याचा जर आपण छल करत बसलो, त्यांच्या मागची त्यांच्या बोलण्यामागची भावना लक्षात
त्यांनी स्पष्ट शब्दात असं म्हटलेलं आहे. नाही गणेश हाकेजी, तुम्ही असं नाही म्हणू शकत. त्यांनी ज्या पद्धतीने भाषा वापरलेली आहे, बरं त्यांनी त्यांच्याच कार्यकर्त्याला असंही म्हटलं की तुम्ही जास्त पेपर वाचू नका, तुम्हाला जास्त अक्कल येते पेपर वाचल्याने, अशा पद्धतीची भाषा होती ती. त्याच्यामुळे ही भाषा तुम्ही अजिबात असं सांगू नका की ते असं गावरान भाषेमध्ये असं म्हटलं जातं. त्यांनी शेतकऱ्यांना साले असं संबोधले, त्याच्यावरती तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही त्याच्यावरती सारवासारव करू नका.
बघा, तुम्ही दोन गोष्टी सारवासारव करण्याचा प्रश्न येत नाही. दोन गोष्टी तुम्हाला पुन्हा सांगितलं की त्यांची भाषा ही ग्रामीण भागातली आता थोडीशी मोकळी ढाकळी अशा स्वरूपाची भाषा आहे. त्यांच्या भावना त्यांच्या समजून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अहो गणेश हाके साहेब, कोणत्या कोणत्या ग्रामीण भाषेमध्ये शिव्या दिली जाते मला सांगा हो, चार चौघांमध्ये.
अहो तुमच्या आता मला सांगा, वैदर्भीय भाषेमध्ये आपण जर तीच भाषा जर आपण इकडे घेऊन जर बोलायला लागला तुम्ही तर मला सांगतो ती भाषा व्यवहारामध्ये वापरायला लागली तर त्याचे अर्थ काय होतील?
अजिबात अजिबात हाके साहेब, असं साले वगैरे असं भाषा, अशी भाषा वापरली जात नाही विदर्भामध्ये.
व्यवहारामध्ये वापरून तुम्ही त्याचे जर शब्दशः करत बसलात तर वैदर्भी भाषेत आपल्याला काय अर्थ होतील?
नाही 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 हाके साहेब, तो कार्यक्रम होता.
माझं म्हणणं असं आहे की त्यातल्या भावना लक्षात घ्या, त्यातल्या दानवे साहेबांच्या भावना लक्षात घ्या. तो साधा सरळ माणूस आहे, एक कार्यकर्ता आहे, लहान म्हणजे कार्यकर्त्यापासून मोठा झालेला कार्यकर्ता आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये खेड्यामध्ये ज्या भाषा वापरल्या जातात त्या वापरल्या, त्यांचा उद्देश शेतकऱ्यांना किंवा कुणालाही अशा पद्धतीचं म्हणजे वाईट बोलण्याचा किंवा त्यांचा उल्लेख करण्याचा त्यांचा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून त्याचा हेतू नव्हता. ठीक आहे, ओके, thank you.
अहो तुम्ही 1 Lakh ton तूर खरेदी केली म्हणून तुम्ही जसं काही उपकार करताय शेतकऱ्यांवरती, अशा पद्धतीची भाषा आहे ती.
अशा पद्धतीची भाषा त्यांनी उपकार हे तुम्ही वापरताय शब्द, त्यांनी कधी वापरलेले नाही आहेत शब्द, तुम्ही वापरू नका ते शब्द, कळलं का?
आम्ही नाही, त्यांची तीच भाषा आहे, तोच अँगल आहे याचा.
हॅलो, तुम्ही ते शब्द वापरू नका.
बोला.
त्यांनी वापरलेले न शब्द तुम्ही तुमच्या तुम्ही उद्धृत करून बरं का, तुम्ही लोकांच्या मध्ये विनाकारण गैरसमज पसरवण्याचं काम करू नका.
नाही, ते ज्या पद्धतीने म्हणालेले आहेत की तुरीचा प्रश्न, या सगळ्या प्रश्नावरती आपण बोलूयात नको, त्यांच्याच कार्यकर्त्यांना त्यांनी म्हटलं.
एकदा पुन्हा बाईट लावा, एकदा पुन्हा बाईट लावा, एकदा पुन्हा बाईट लावा त्यांची.
ऐका बाईट, माझ्या प्रोड्युसरला मी सांगते तो बाईट प्लीज एकदा पुन्हा ऐकवा, आपण सगळ्यांनी ऐकूयात.
झालं कापसाचं झालं नाही राव, यंदा साल बेकाराचे, बिलकुल काढून टाका डोक्यातून. ते का तुम्हाला जिथं सरकार आलं त्यानं काय केलं? मग झेडपीला आल्या कशा 22 जागा? आपल्या कार्यकर्त्यांना लढायचं नाही, आता लढायचं आणि पुन्हा काढायचं नाही तुरीचं गोना. ते आम्ही पाहू. सगळी 1 लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा, तरी रडतेच चाले. तू जास्त पेपर वाचतो का?
ऐकलं तुम्ही? 1 लाख टन तूर खरेदी केली आहे परवा, तरी सुद्धा रडतात साले. ह्याला गावरान भाषा आणि ह्याला असं गावरान भाषा नाही म्हणत, ह्याला सत्तेचा माजच म्हणतात गणेश हाकेजी.
बघा, दोन ते सांगितलं तुम्हाला मी की त्यांच्या भाषेत शब्दांचा शब्दशः अर्थ घेऊ नका बाबा, की ते एवढंच त्यांना त्यातून त्यांना एवढंच बघायचं आहे.
काय शब्द, कोणता अर्थ घ्यायचा? तुम्ही म्हणाल तुम्ही शिव्या देणार आणि तुम्ही म्हणाल तुमच्याच पद्धतीने अर्थ पण घ्यायचा, असं होत नाही.
मला मी सांगितलं ना की त्यांची भाषा, त्यांची स्टाईल आहे ती. ग्रामीण भागामध्ये सहज बोललं तरी लोक शिवी देऊन बोलण्याच्या किंवा शिवी असे शब्द जे वापरण्याचे आहे ना, हे तुम्हाला मी सांगतो, हे शब्द ग्रामीण भागात अत्यंत ती सवयीनं वापर, म्हणजे ते प्रचारातले वाक्य आहेत, प्रचारातले वाक्य आहेत.
अतिशय चुकीचं आहे, अतिशय चुकीचं आहे. अशी भाषा ग्रामीण भागात वापरल्या जात नाही.
अशा पद्धतीचं ते तुम्हाला अनेक ठिकाणी वापरले जातात. मला सांगतो तुम्हाला.